जो शक्तीपीठ महामार्ग चालू आहे, तसेच महाराष्ट्रामध्ये या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन चालू आहे. त्या धारावीची झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीचं त्या अदानीच्या घशात घालण्याचं काम या ठिकाणी फडणवीस सरकार करणार आहे आणि त्याला विरोध होणार आहे. तसेच शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध होणार आहे, म्हणून या शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचं काम झोपडपट्टीधारक, कामगार तसेच परिवर्तनवादी, फुले शाहू आंबेडकरवादी संघटना यांचा आवाज बंद करण्याचं काम या कायद्याच्या माध्यमातून करायचं आहे. आणि सगळी नैसर्गिक साधन संपत्ती ही अदानी, अंबानी आणि बडे उद्योजक यांच्या घशात घालायची आहे. जनतेचा विरोध कमी करण्यासाठी आणि सर्व महाराष्ट्राची, देशाची संपत्ती ही उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी हा जुलमी कायदा आणलेला आहे. त्यामुळे या कायद्याला विरोध करण्यासाठी सबंध पुणे जिल्ह्यातील, शहरातील वकील वर्ग, जो जो संविधानाला मानणारा परिवर्तनवादी कार्यकर्ता, तो सर्व आज या ठिकाणी आम्ही उतरलो.
जय भीम, जय संविधान. आज आपण या ठिकाणी पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आहोत आणि आत्ताच आपण बघितलं की जनसुरक्षा कायदा जो आहे त्या कायद्याच्या विरोधात भव्य असा मोर्चा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आला आणि ह्या मोर्चामध्ये, ह्या मोर्चाचं जे मध्ये जास्त करून म्हणजे हा मोर्चा वकिलांनी काढलेला होता. जे वकील कायद्याची अंमलबजावणी करण्यासाठी तत्पर असतात, एक्सपर्ट असतात, त्यामधले तज्ज्ञ असतात, अशा वकिलांनी हा मोर्चा काढलाय म्हणजे ही खूप मोठी ऐतिहासिक बाब आहे. कारण आपण बघितलं की या मोर्चाच्या माध्यमातून जे वकील एकत्र आले होते हे पुण्यातील वकील आणि पुण्यातली जी बाब आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात त्याची दखल घेतली जाते. पुण्यातले जर काय जी काय संस्कृती आहे त्या संस्कृतीची दखल संपूर्ण महाराष्ट्रात घेतली जाते. पुणे हे संस्कृतीचं माहेरघर आहे. छत्रपती शिवाजी महाराज तसेच महात्मा फुले यांचं कार्यक्षेत्र आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी कार्य केलेलं आहे. शाहू महाराजांनी या ठिकाणी कार्य केलेलं आहे. तर हा जो वकिलांचा मोर्चा आहे हा खूप खूप महत्त्वाचा आहे. हा इतका महत्त्वाचा आहे की जे विधान परिषद असेल, विधानसभा असेल, त्यापेक्षाही कायदेतज्ञ काय म्हणतात हे फार महत्त्वाचं आहे. या अनुषंगाने हा मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचं जे नेतृत्व आहे ते ॲडव्होकेट जितेंद्र कांबळे यांनी केलेलं आहे. ते आपल्यासोबत आहे. जय भीम सर, स्वागत आहे Samyak Kranti चॅनलमध्ये. हा मोर्चा काढण्याचं कारण काय होतं? हा तुम्ही मोर्चा काढलेला आहे, हा मोर्चा काढलेला आहे, त्याचं कारण काय आहे आणि या मोर्चामध्ये सगळे वकील सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे जे न्यायाधीश होते, पूर्व न्यायाधीश BG Kolse Patil हे या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. ती एक खूप महत्त्वाची बाब आहे. तर हा मोर्चा आयोजित करण्याचं कारण काय आहे? दोन्ही सभागृहात हे बिल पारित झालेलं आहे, तरी सुद्धा आपण मोर्चा काढताय, काय म्हणणं आहे आपलं?
नुकतंच जनसुरक्षा विधेयक पावसाळी विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये महाराष्ट्र सरकारने, फडणवीस सरकारने जुलमी बहुमताच्या जोरावर या ठिकाणी पास करून घेतलेलं आहे. ते पास करत असताना महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये जे विरोधी पक्ष होते, महाविकास आघाडी म्हणून जे त्या ठिकाणी बसले होते, जे जनतेचे प्रतिनिधी आहेत, इथल्या जनतेचा आवाज आहे, या सबंध महाराष्ट्रामध्ये या कायद्याच्या विरोधात आंदोलने, मोर्चे झाली. या कायद्याच्या बाबतीत बऱ्याचशा ठिकाणी जनतेने उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरून या कायद्याला विरोध केलेला आहे. हे सर्व मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या विरोधीच्या बाकावर बसलेल्या आमदारांना, महाविकास आघाडीला माहिती असताना सुद्धा, तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस यांना माहिती असताना सुद्धा हे बिल जुलमी बहुमताच्या जोरावर पास केलं. खऱ्या अर्थाने या विधानसभेमध्ये विरोधी पक्ष बाकावर बसलेल्या महाविकास आघाडीच्या लोकांनी, आमदारांनी, ज्या महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये 2024च्या लोकसभेमध्ये सेक्युलर मतांचा गठ्ठा त्या ठिकाणी पडला आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची बहुसंख्य खासदार निवडून आले आणि या ठिकाणी महायुतीला फटका बसला. जर का महाविकास आघाडीला भरभरून मतदान केलं होतं जनतेने, जनतेचा महाविकास आघाडीच्या आमदारांवरती विश्वास होता, परंतु त्या विश्वासाला तडा देण्याचं काम महाविकास आघाडीच्या आमदारांनी केलं असून या महाविकास आघाडीच्या ज्या ज्या आमदारांनी त्या ठिकाणी जनसुरक्षा कायद्याचं बिल पास होताना विरोध दर्शवला नाही, हे गप्प बसले, काही जण वॉकआउट झाले, या घटनेचा मी जाहीर निषेध करतो. आणि म्हणून हा कायदा त्या ठिकाणी फडणवीसनी त्या ठिकाणी गोड बोलून विरोधकांवरती ईडी आणि सीबीआयची एक धाक दडपशाही दाखवून त्यांचं तोंड बंद करण्याचं काम विधिमंडळामध्ये केलं आणि हा कायदा पास करून घेतला. आणि हा कायदा पास केल्यानंतर सबंध महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या पुरोगामी संघटना, आंबेडकरी संघटना, कामगार संघटना, डाव्या विचारसरणीच्या ज्या काही संविधान मानणाऱ्या संघटना आहेत, त्यांनी आंदोलने मोर्चे केले होते. त्या लोकांच्या जवळजवळ 12,500 तक्रारी, हरकती या बिलाला विरोध करण्यासाठी महाराष्ट्राच्या साईटवर पाठवल्या होत्या. त्या सगळ्या जनतेचा घोर अपमान केलेला असून तो कायदा हा संविधानाचं आर्टिकल 19 याचं उल्लंघन करणार आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा गळा घोटणार आहे. तसेच ज्या ज्या कामगार संघटना, ज्या ज्या विद्यार्थी संघटना असतील, ज्या ज्या पुरोगामी संघटना असतील, शेतकरी संघटना असतील, या संघटनेनी येणाऱ्या काळामध्ये जो शक्तीपीठ महामार्ग चालू आहे, तसेच महाराष्ट्रामध्ये या झोपडपट्ट्यांचं पुनर्वसन चालू आहे, त्या धारावीची झोपडपट्टी आहे, त्या झोपडपट्टीचं त्या अदानीच्या घशात घालण्याचं काम या ठिकाणी फडणवीस सरकार करणार आहे आणि त्याला विरोध होणार आहे. तसेच शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध होणार आहे, म्हणून या शेतकऱ्यांचा आवाज दाबण्याचं काम झोपडपट्टीधारक, कामगार तसेच परिवर्तनवादी, फुले शाहू आंबेडकरवादी संघटना यांचा आवाज बंद करण्याचं काम या कायद्याच्या माध्यमातून करायचं आहे. आणि सगळी नैसर्गिक साधन संपत्ती ही अदानी, अंबानी आणि बडे उद्योजक यांच्या घशात घालायची आहे. जनतेचा विरोध कमी करण्यासाठी आणि सर्व महाराष्ट्राची, देशाची संपत्ती ही उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी हा जुलमी कायदा आणलेला आहे. त्यामुळे या कायद्याला विरोध करण्यासाठी सबंध पुणे जिल्ह्यातील, शहरातील वकील वर्ग, जो जो संविधानाला मानणारा परिवर्तनवादी कार्यकर्ता, तो सर्व आज या ठिकाणी आम्ही उतरलो आणि या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन आम्ही दिलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून हा जुलमी संविधान विरोधी असलेला कायदा हा रद्द करावा अशी आम्ही मागणी केली आणि या ठिकाणी निषेध सभेतून या कायद्याचा निषेध केला आणि येणाऱ्या काळामध्ये गांधीजींच्या मार्गाने सविनय सत्याग्रह या ठिकाणी केला जाणार आहे. या ठिकाणी संविधानाला वाचवण्यासाठी सबंध पुणे शहरातून येणाऱ्या काळामध्ये सर्व पुरोगामी परिवर्तनवादी संघटनाच्या माध्यमातून मोठा मोर्चा आयोजित केला जाणार आहे. मी आज या मोर्चामध्ये जे जे वकील बांधव, जे जे परिवर्तनवादी फुले शाहू आंबेडकर विचाराला मानणारे, संविधानाला विचाराला मानणारे जी लोक सहभागी झाले होते, त्यांचा मी या ठिकाणी त्यांना धन्यवाद देतो.